हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत रेडी रंगोली बनवायची कशी. याच्यासाठी काय साहित्य लागतं हे मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला असेल तर प्लीज पाहून घ्या. इथे मी हे प्रिंटआउट आहे, त्यावर मी हे आपली शीट ठेवून त्यावर मी मार्करच्या साहाय्याने पूर्णपणे ट्रेस करून घेत आहे. हे आपण लोटस बनवणार आहोत आज आपण. तुम्हाला हवा तो कलर तुम्ही यूज करू शकता रांगोळीचा, पण मी इथे पिंक आणि ग्रीनच यूज करत आहे. हे असं जे थोडंसं हललं होतं ते तसं हलू नये यासाठी तुम्ही टेप पण लावू शकता, चिकट टेप सर्व साईडने, म्हणजे तुमचं जे प्रिंटआउट आणि जे शीट आहे ती हलणार नाही. आणि आता मी हा फेविकॉल घेतला आहे. फेविकॉल 50% आणि वॉटर 50%, दोन्ही हाफ हाफ, दोघांचाही पोर्शन इक्वलच असला पाहिजे. जर आपण जितकं फेविकॉल घेतलं आहे तितकंच पाणी घ्यायचं आणि ते व्यवस्थितच एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकजीव झालं पाहिजे पाणी आणि फेविकॉल. आणि त्याच्यानंतर हे असं त्या आपल्या जे आपण जे ट्रेस केलं त्याच्यावर हे लावून घ्यायचं आहे. तुम्ही एक एक पेटल म्हणजेच एक एक पाकळीसुद्धा तुम्ही फेविकॉल लावून करू शकता. आता मला ह्याची सवय झाली म्हणून मी जेवढा म्हणजे मॅक्झिमम जो कलर आहे, पिंक कलर आहे, तर तेवढं मी पिंक कलरचं एकदाच फेविकॉल लावून असं रांगोळी टाकून आणि नंतर ही शीट आपण वरतून लावून त्याला थोडंसं रब करत असते, म्हणजे जेणेकरून फेविकॉलला ती रांगोळी आहे ती चिटकून जाईल. आता इथे पोर्शन पिंकचा जास्त होता म्हणून मी ॲट ए टाईम सगळं करून घेतलं. तुम्ही एक एक पाकळीसुद्धा करू शकता, अतिशय सुंदर होतं ते. पण आता मला सवय झाली आहे त्यामुळे मी हे एकदाच घेतलं. आता मी खालचा पोर्शन हे तसंच करणार आहे. हा ग्रीनचा एक खालचा पोर्शन आहे म्हणून मी ग्रीन हे लीफ आहेत, सगळे पानं आहेत कमळाची, ती मी सगळे एकदाच करून घेणार आहे. तुम्ही एक एक जरी केलं तरी चालतं. फक्त एकच काम करायचं की इकडचा कलर तिकडे जाऊ द्यायचा नाही. जेव्हा आपण पिंक साईड करतो तेव्हा पिंक साईडनेच सगळी रांगोळी डस्ट करायची आणि जेव्हा ग्रीन टाकतो तेव्हा ग्रीन साईडनेच ती डस्ट करून घ्यायची, म्हणजे खाली झटकून घ्यायची. नाही तर मग तुम्ही जे ग्रीन साईड करताल पिंकच्या साईडने करणार, पिंक रांगोळी ग्रीनच्या साईडने करणार, तर ते मिक्सअप होऊन तुमच्या रांगोळी खराब, एकदम मेसी काम होऊन जाईल, घाण दिसेल. त्याच्यापेक्षा हे असं ट्राय करा. आता हे आपला एक लेअर झालेला आहे. आता ह्याला आपल्याला ड्राय व्हायला ठेवावं लागतं. मी दुसरी जी पॅच बनवून ठेवलेला होता तर हा वाळलेला आहे. तुम्हाला तसं त्याला 3-4 तास लागतीलच फॅन खाली. पावसाळा आहे म्हणून थोडंसं हे सुकायला थोडंसं वेळच खाणार आहे. उन्हाळा असला तर झटपटच काम होणार आहे. तर हा सेकंड मी म्हणजे सेकंड लेअर देण्यासाठी माझ्याकडे एक ऑलरेडी तयार होतं, तर मी हे ते करून दाखवते. आता म्हणजे तुमचं वाळल्याच्या नंतर तुम्ही म्हणजे तुमचा जो पॅच आहे तो 2-3 तासानंतर वाळल्याच्या नंतर तुम्ही हा त्याला असा सेकंड लेअर फेविकॉलचा पहिले लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही एक एक पेटल करता तरी चालतंय, पण मी असंच करत आहे. तर मग इथे फुल मी पिंक कलरचं जेवढं आहे त्याच्यावर पूर्ण याच्यावर मी फेविकॉलचं एक लेअर देणार आहे. पण हे वाळल्याशिवाय करूच नका. जर तुम्ही घाईघाई गडबडीत करायला जाल तर पहिलंच वाळलं नाही, त्याच्यावर दुसरा लेअर जायला जाणार, तो पहिला लेअर कम्प्लिटली निघून जाणार आहे. हे सर्व मी करून पाहिलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आता ह्याला पहिल्यासारखंच पहिल्या लेअरला आपण कसं रब केलं होतं दुसऱ्या शीटने, तसं ह्याला रब करून घ्यायचं आणि हे डस्ट करून घ्यायचं, पूर्णपणे काढून घ्यायचं. बघा झालं की नाही सुंदर. बाकीची जी एक्सेस रांगोळी आहे ती आपले वापस टाकून द्यायची. आता ग्रीनला पण तसंच करायचं. सेकंड लेअर देण्यासाठी सेकंड फेविकॉलचा एक लेअर द्यायचा, त्याच्यावर ग्रीन रांगोळी डस्ट करायची, ती रब करायची. जे व्हिडिओत दाखवले तसं करा तुम्ही. आता ह्याला रब करून घ्यायचं, ती डस्ट करून घ्यायची, म्हणजे एक्सेस निघालेली रांगोळी पुन्हा वापस टाकून द्यायची ग्रीन कलरमध्ये, काही वेस्टेज पण होत नाही. आता ती वाळू द्यायची. हा माझ्याकडे ऑलरेडी एक तिसरा बॅच होता जो की त्याचा सेकंड लेअरही झालेला होता. आता मी हे काय करते, ॲक्रेलिक कलरने मी याला हायलाईट करून घेते. तुम्ही इथं व्हाईट कलर जरी घेतला, पिंक कलर जरी घेतला तरी अतिशय सुंदर दिसतं. व्हाईट कलरनी सुद्धा ह्याला हायलाईट केलं तर खूप छान दिसतं, पण मी रेड कलरनी करते. तुम्ही वाळल्याच्या नंतर बघू शकता, हे पण अतिशय सुंदर दिसणार आहे. पिंक साईडला मी रेड कलरनी केलं आहे हायलाईट, आणि ग्रीन, डार्क ग्रीनचे आपले जे लीफ आहेत, पानं आहेत, मी त्याला पॅरेट ग्रीननी आउटलाईन करणार आहे. तुम्ही बघा किती सुंदर दिसतं. पहिल्यांदा मी ह्या ग्रीन म्हणजे अशा शेवाळा कलर ट्राय करून बघितला, पण मी पूर्ण करून बघितलं, पण मला तो काही आवडलाच नाही. म्हणून मी म्हणलं की चला आपण त्याला थोडंसं फेंट करूया, म्हणजे लाईट कलरनी करूया. डार्कवर लाईट कधी पण सुंदरच दिसतं. मग असं तुम्हाला आवडेल तेवढी क्रिएटिव्हिटी करू शकता आणि करेक्शनही करू शकता. आता इथं मी केलं पण मला ते काही आवडलं नाही, म्हणून मी त्याच्यात अजून करेक्शन करायचं म्हणून मी त्याच्यात लाईट ग्रीन कलर घेतला. हा लाईट घेतला तर पुन्हा मला वाटलं की हा पण थोडा अजून लाईट पाहिजे होता, म्हणून बाकीचे दोघं तिघं दोन तीन अजून मी त्याला लाईट बनवलं. कसं लाईट बनवलं, ग्रीन कलरमध्ये थोडासा येल्लो ॲड केला, त्याला ब्लेंड केलं त्या कलरला, आणि मी त्याला नंतर ही अशी आउटलाईन करून घेतली आहे. बघा आता किती उठावदार दिसतंय ना. हे जितकं अजून सुकल ना, आता हे सगळं वेट आहे म्हणजे एकदम ओलं आहे, जेव्हा हे एकदम ड्राय होईल त्याचा कलर अजूनच सुंदर दिसेल. त्याचप्रमाणे मी दुसऱ्या लोटसला पण केलेलं आहे. मी हे तुम्हाला दाखवते, हे ओलंच आहे त्यामुळे ह्याच्यावर एवढा सुंदर ते रेड कलर दिसला नाही. वाळल्याच्या नंतर अतिशय सुंदर दिसतं. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.